चौंडेश्वरी मंदिर विटा येथे मराठी नववर्षाच्या स्वागतासाठी कला अकादमी विटाच्या हौशी कलाकारांनी पाडवा भक्तिसंध्या हा भावभक्तिगीतांचा अत्यंत सुरेल कार्यक्रम सादर केला. विटेकर रसिकांचा अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात श्री चौंडेश्वरी देवीचे पूजन व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. प्रास्ताविक कला अकादमीच्या गजानन बाबर यांनी व स्वागत देवांग समाज ट्रस्टच्या वतीने किरण तारळेकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सौ स्नेहा कदम यांनी केले. ओंकार स्वरूपा सद्गुरू समर्था या गणेश वंदनाने सुरू झालेला कार्यक्रम मल्हारवारी मोतियाने द्यावी भरून या गीतापर्यंत तब्बल 2.5 तास रंगला. Doctor Manaji Kadam, doctor Shashikant Bhise, Gajanan Babar, Dhananjay Babar, Balaso Babar, Prashant Wasambekar, advocate Aparna Keskar, doctor Sau Neeta Deshpande, Vibhavari Phirme, Sau Nilima Taralekar, Uttam Kamble, Dilip Thoke या गायकांनी आपली गायनकला सादर केली. त्यास राजू केंगार यांच्या वाद्यवृंदाने सुरेल साथ दिली. माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनी उत्स्फूर्तपणे उपस्थित राहून स्थानिक कलाकारांच्या कलेला दाद दिली. यावेळी किरण तारळेकर, दत्ताभाऊ चोथे, उत्तमराव चोथे, वैभव म्हेत्रे, बाबूराव म्हेत्रे, दगडू दाते गुरुजी, प्राध्यापक कोरेसर यांच्यासह विटेकर महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाडव्यानिमित्त नववर्षाच्या स्वागत करण्यासाठी हा अभिनव उपक्रम राबवल्याबद्दल विटेकरांनी देवांग समाज व कला अकादमी यांना धन्यवाद देऊन प्रतिवर्षी हा उपक्रम सुरू ठेवावा ही मागणी केली. कार्यक्रमासाठी सौ मीनाक्षी निंबाळकर, लक्ष्मणराव पाटील, दत्तात्रय दिवटे, उदय दीक्षित यांनी सहाय्य केल्याबद्दल त्यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाकंभरी युवा फाउंडेशन व आदिशक्ती महिला फाउंडेशनच्या सदस्यांचे सहकार्य लाभले. Agrani News, Vita.